हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण एम बी बी एसच्या टोटल सीट्स किती आहे महाराष्ट्रामध्ये ते बघणार आहोत, प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असताल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला चॉईस फिलिंग किंवा काउन्सिलिंग घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. सो बघा, आता हे आहे मागच्या वर्षीचे total seats private plus government कॉलेजच्या. ओके, सो आता हे महत्त्वाचं काय आहे, कारण आपल्याला याच्यानुसार समजेल की आपल्याला सीट मिळेल की नाही, ती कशी. कारण बघा, आपला एस एम एल रँक आलेला आहे एम बी बी एस आणि बी डी एसचा, राईट. सो त्याच्यामध्ये सुद्धा आपला कॅटेगरी रँकसुद्धा आलेला आहे. ओके, सो category-wise जर आपण सीट्स बघितलं तर आपण एक अंदाज लावू शकतो की आपल्याला सीट मिळेल की नाही. ओके, then बघा, सर्वात फर्स्ट आपण बघूया की open category. Okay, so open कॅटेगरीच्या गव्हर्नमेंटमध्ये total seats किती आहे तर एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर सीट्स आहेत. सो हे मागच्या वर्षीच्या सीट्स आहे. ओके, सो यावेळेस आपल्या कॅप वनचे आलेले आहेत. ओके, पण आपण मागच्या वर्षीच्या टोटल ज्या राऊंड होते त्याच्या सीट्स आपण इथे बघत आहोत. ओके, सो बघा, त्यानंतर प्रायव्हेटच्या सीट्स आहे एक हजार सहाशे सदुसष्ट, राईट. तर याचं टोटल जर आपण बघितलं तर एम बी बी एससाठी आपल्याला ओपन कॅटेगरीमध्ये ओपन कॉटामध्ये सॉरी तर दोन हजार नऊशे पंचेचाळीस जागा ह्या मिळतात, राईट. Then नंतर आहे ओ बी सी कॅटेगरीसाठी नऊशे तेहतीस जागा आहे गव्हर्नमेंटमध्ये, तर प्रायव्हेटमध्ये आहे दोनशे ब्याण्णव जागा. ओके, सो जर टोटल बघितलं तर एक हजार दोनशे पंचवीस जागा असतात, राईट. Then E W एसचं बघितलं तर चारशे सत्त्याऐंशी जागा आहेत टोटल गव्हर्नमेंटमध्ये आणि प्रायव्हेटमध्ये तर कॉटा नसतो E W S, right. So total चारशे सत्त्याऐंशी. Then नंतर एस ई बी सीचं बघितलं तर चारशे पंच्याण्णव जागा ह्या गव्हर्नमेंटमध्ये, तर तीनशे सात जागा ह्या आहेत प्रायव्हेटमध्ये. सो टोटल आठशे दोन जागा आहेत. म्हणजे कसं, जर तुम्ही एस ई बी सी कॅटेगरीचे असतील आणि तुमचं सपोज रँक कॅटेगरी रँक जो असेल तो चारशेच्या आत असेल तर मे बी तुम्हाला M B B S college मिळू शकतो. ओके, then नंतर व्ही जे कॅटेगरीचं बघा, गव्हर्नमेंटमध्ये एकशे एकावन्न सीट्स आहेत तर प्रायव्हेटमध्ये पंचेचाळीस सीट्स आहेत, राईट. सो टोटल एकशे शहाण्णव सीट्स आहेत. Then नंतर एन टी वन कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटमध्ये एकशे चोवीस तर प्रायव्हेटमध्ये अडोतीस सीट्स आहेत आणि टोटल एकशे बासष्ट सीट्स ज्या अवेलेबल आहे. ओके, then नंतर आहे एन टी टू कॅटेगरीसाठी टोटल सीट्स या गव्हर्नमेंटमध्ये एकशे त्र्याहत्तर तर प्रायव्हेटमध्ये चौपन्न सीट्स ह्या आहेत, राईट. Then total बघितलं तर दोनशे सत्तावीस सीट्स ह्या अवेलेबल आहेत. त्यानंतर एन टी थ्री कॅटेगरीसाठी एकशे एक ह्या गव्हर्नमेंटमध्ये तर एकतीस ह्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये आहेत. ओके सीट्स. त्यानंतर एकशे बत्तीस ह्या टोटल सीट्स ह्या अवेलेबल आहेत, राईट. Then S C कॅटेगरीसाठी बघा सहाशे चाळीस आहेत गव्हर्नमेंटमध्ये सीट्स तर एकशे नव्याण्णव आहे प्रायव्हेटमध्ये सीट्स. सो टोटल अशा आठशे एकोणचाळीस सीट्स ह्या आहेत अजून. ओके, then नंतर एस टी कॅटेगरीसाठी बघा तीनशे पंचेचाळीस आहेत गव्हर्नमेंटमध्ये तर एकशे आठ आहेत प्रायव्हेटमध्ये आणि टोटल चारशे त्रेपन्न सीट्स. सो असं जर टोटल आपण बघितलं की ओव्हरऑल सीट्स हे होते बघा पाच हजार आठशे पन्नास गव्हर्नमेंटमध्ये, तर तीन हजार तीनशे वीस हे प्रायव्हेटमध्ये. सो टोटल आठ हजार एकशे एकसष्ट हे जे आहे आपले टोटल महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसचे जितकेसुद्धा कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये सीट्स हे आहेत, बरोबर. सो आता आपल्या एस एम एलमध्ये किती जणांनी रजिस्ट्रेशन केलं आहे, आपल्याला जी बघितली आलेली आहे फर्स्ट एस एम एल पंचावन्न हजार विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले, बरोबर. सो आपल्याला वाटेल एवढ्या जणांनी रजिस्ट्रेशन केलं आणि जागा फक्त एवढ्या, सो त्याचा काही इथे संबंध नाही आहे. ते कसा, कारण पंचावन्न जणांमध्ये त्याच्यामध्ये पण ज्यांना खूप कमी मार्क आहेत ते सुद्धा इन्क्लूड आहेत, ओके, ज्यांना मीडियममध्ये ॲव्हरेज मार्क्स आहेत ते सुद्धा इन्क्लूड आहे आणि एकदम टॉप स्कोररसुद्धा इन्क्लुडेड आहे, बरोबर. मग आता याच्यामधून मेरिट लिस्ट आपली ही लागली आहे, तर मग तो जो मेरिट असतो तोच असतो आपला एस एम एल रँक. मग त्याच्यानुसार आपला जर S M L rank one असेल, टू असेल, थ्री असेल, सो त्याच्या हिशोबाने आपल्याला ते सीट मिळणार, ते कॉलेज मिळणार. आणि त्याच्यानंतर पुढचं असतं मेन म्हणजे कॅटेगरी रँक. मग आपला कॅटेगरी रँक बारा असला, तेरा असला, ठीक आहे, आणि एस एम एल दोनशे असला, काही हरकत नाही आहे. आपल्याला असं वाटेल, सपोज एक एक्झाम्पल बघूया, आपली सपोज व्ही जे कॅटेगरीमध्ये येतो, राईट, आणि आपल्या इथं बघितलं की एस एम एल रँक किती आहे दोनशे, राईट, एक एक्झाम्पल आहे, ओके. आणि कॅटेगरी रँक जर आपण बघितला तर व्ही जेचा, तर सपोज आपला कॅटेगरी रँक आहे बारा. सो आपल्याला क्वेश्चन हा पडेल की दोनशे एस एम एल रँक आहे पण सीट तर व्ही जेच्या एकशे शहाण्णव आहे, म्हणजे आपल्याला नंबर लागेल नाही, लागणारच नाही. सो हे चुकीचं आहे, कारण आपण कॅटेगरी वाईज तिथे अलॉटमेंट होणार आहे. मग आपला जर बारा असेल तर मग दोनशे तर सीट्सच आहेत, मग आपण तर बारा नंबरला आहे आपल्या कॅटेगरीमधून, म्हणजे आपल्याला आपल्या कॅटेगरीची सीट्स ही डेफिनेटली मिळणार, ठीक आहे. समजले तुम्हाला काय प्रोसेस असणार आहे. सो बेसिकली याच्यानुसार आता हे केव्हा आपल्याला हे करता येईल, जेव्हा आपण कॉलेजचा सिक्वेन्स चॉईस फिलिंगमध्ये प्रॉपर लावणार. सो जसा तुम्ही सिक्वेन्स लावणार प्रेफरन्स लिस्टमध्ये, तर त्या प्रकारे तुमचं डिसाईड होतं की तुम्हाला कॉलेज मिळेल की नाही, राईट. सो बरेच जण चॉईस फिलिंगमध्ये गडबड करतात, म्हणून त्यांना चांगले मार्क्स असूनही सीट मिळत नाही किंवा चांगलं कॉलेज मिळत नाही, राईट. सो that's why आपल्याला चॉईस फिलिंगकडे प्रॉपर लक्ष देणं गरजेचं आहे, राईट. आणि मग जर तुम्हाला सर ते चॉईस फिलिंग जर जमतच नसेल, ठीक आहे, तुम्ही तुमचे काउन्सिलर असेल किंवा मलाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुम्हाला चॉईस फिलिंगची लिस्ट बनवून देईल, ठीक आहे. मग आपल्याकडे डायरेक्ट एकदम पारदर्शकतेने तुम्हाला लिस्ट ती मिळून जाईल, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठे नंबर लागेल हे सुद्धा सांगितलं जाईल. सो लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, ठीक आहे. आपली कॅप राऊंड टूची सुद्धा नोटीस लवकरच येणार आहे, ठीक आहे. सो आपल्याला कॉलेज लिस्टसोबत तयारी राहायला पाहिजे, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.